नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. तसेच पुढे किती दिवसांनी आणि पावसाची शक्यता आहे तेही पाहूया. आता सध्या स्थिती पाहायला गेलं तर नागपूर विदर्भ साईडला थोडासा हलका मध्यम पावसाचे ढग आहेत. लोणार, पुसाड, आदिलाबाद ह्या साईडला सुद्धा लोणार साईडला चांगले तीव्र पावसाचे ढग दिसतात. पुसाड साईडला हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. नागपूर, गोंदिया, अमरावती या साईडला हलका असा पावसाचे ढग दिसत आहे. गोंदिया परिसरात चांगला पाऊस पावसाची म्हणजे हलक्या मध्यम पाऊस सरी पडतील अशा पावसाची शक्यता आहे. आणि इतरत्र सांगली, सातारा, अकोला, सोलापूर ह्या साईडला, दापोली, रत्नागिरी शक्यतो पावसाची काही शक्यता दिसत नाही. छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहमदनगर, बीड ह्या साईडला कोणी पावसाची शक्यता काही दिसत नाही. ढगाळ हवामान परिस्थिती आहे, चिटचिट पाऊस व्हायची शक्यता आहे. पालघर, नाशिक, मालेगाव, छत मालेगाव, जळगाव, नंदुरबार ह्या साईडला मध्यम स्वरूपाचा पाऊस देत देणारे ढग विकसित आहेत. रात्रीतून पाहायला गेलं तर जळगाव, अकोला, मुंबई, नाशिक परिसर हलक्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित भागात तिथं दिसते ते परिसर शक्यता नाही आहे पावसाची. इकडे रत्नागिरी, सावंतवाडी हा परिसर आहे, ब गोवा परिसर थोडा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली, हुबळी, सोलापूर, हैदराबाद क्वचित झाला तर हलका हलका पाऊस रात्रीतून शक्यता नाहीच आहे. पालघर, वलसाड आणि नाशिक, जळगाव थोडासा परिसर आहे तो हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा रात्रीतून पावसाची शक्यता नाहीच आहे. पणजी म्हणजे गोवा, सिरसी, हुबळी, दावणगिरी, कोप्पल हे जे परिसर आहे तर हुबळी, दावणगिरी, कोप्पल ह्याला पावसाची शक्यता नाही आहे. आणि इकडे अकोला, अमरावती, पुसाळ ह्या साईडला थोडासा पावसाची शक्यता आहे. बाकी ठिकाणी पावसाची शक्यता नाही आहे. बीड, लातूर, सोलापूर, कलबुर्गी, बिदर क्वचित झाला तर, नाही तर नाही आहे. अशा परिस्थितीचा आजचा सध्याची परिस्थिती आहे, म्हणजे रात्रीतून होणारी परिस्थिती आहे. आत पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर सव्वीस सत्तावीस सेल्सिअस तापमान उत्तर भागातून असेल, चोवीस ते सव्वीस सेल्सिअस तापमान. आणि दक्षिण भागातून बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या तेवीस चोवीस पंचवीस सेल्सिअस तापमान असेल. आणि महा कर्नाटकाचा सुद्धा भाग तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान असेल. आत्ता सध्या तरी पावसाचा जोर कमी आहे, पण येत्या चोवीस तासातील काय अंदाज आहे ते पाहूच आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा का मुसळधार पाऊस होईल काय ह्याचे अंदाज बघूया पुढे जाऊन. जळगाव उद्या जळगाव, अकोला ह्या साईडला एक गर्जना म्हणजे हलकीशी गर्जना व पाऊस पडायची शक्यता आहे. सोलापूरला हलकीशी म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडायची शक्यता आहे. नांदेड, लातूरला.
उद्याची ही शक्यता वाटते जास्ती करून इथं गोवा साईडला, हुबळी ह्या साईडला म्हणजे हलक्याशा हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी आहेत, तेवढं काय पावसाची शक्यता वाटत नाही. तरीसुद्धा हा मॉडेल असं सांगतं कर्नाटका भागात हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. बागलकोट, गोकाक, हुबळी, कोप्पल, दावणगिरी, बळ्ळारी ह्या वाटते. दापोली, रत्नागिरी, कोकणपट्टीत मध्यम ते मुसळधार पाऊस शक्यता आहेच. रत्न सातारा, सांगली, गोकाक, विजापूर ह्या साईडला मध हलक्याशा पावसाची शक्यता दाखवते. छत्रपती संभाजीनगर, बीड, नाशिकचा पूर्व भाग, पुण्याचा उत्तर पूर्व भाग हलक्याशा झाला तर हलकासा पाऊस असं सांगत आहे. मालेगाव, नंदुरबार ह्याही साईडला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. वलसाड, जळगाव ह्या परिसरात मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. अकोला, अमरावती आणि नागपूर परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे लोणार, बीड, लातूर, नांदेड, भुसावळ हलक्याशा पावसाची शक्यता आहे. क्वचित झाला तर झाला पाऊस, नसेल तर शक्यता कमीच. चंद्रपूर, कापसी, कांकेर, रामगुंडम ह्याही परिसरात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता उद्या बनते. एकंदरीत स्थानिक वातावरण पूर्व बाजूला महाराष्ट्राच्या होत आहे. आणि इकडं गोंदिया, रायपूर, वर्धा, अमरकंटक, नैनपूर हे जे आहे ह्या परिसरात पावसाची शक्यता आहे. ह्या मॉडेलनुसार असं दिसतं उद्याच्या पर भागामध्ये कोकणपट्टीला हलका मध्यम पाऊस किंवा ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात दक्षिण उत्तर पट्टा कोरडा दाखवतोय, म्हणजे पावसाची शक्यता नाही, अनिश्चित पावसाची शक्यता आहे. आणि उर्वरित जे राज्यातून बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या ईशान्य राज्यातून, ईशान्य उत्तर राज्यातून पावसाची शक्यता जास्त बनते. आणि भारताच्या पूर्व बाजूस भारताच्या म्हणजे आसाम वगैरे आहे त्या बा साईडला मुसळधार पावसाची शक्यता बनते. आणि पाऊस तिकडे सरकल्यामुळे आपल्याकडे सध्या पाऊस कमी आहे. तापमानाचा विचार करायला गेला दुपारचा तर एकतीस बत्तीस सेल्सिअस तापमान आहे. सर्वत्र एकतीस बत्तीस तेहतीस सेल्सिअस तापमान महाराष्ट्रातून दाखवत आहे. एकंदरीत मोठ्या पावसाची शक्यता म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता वाढते ती इथून आठ नऊ दिवसांनी पावसाची शक्यता मुसळधार वाटत आहे. ते कोकणपट्टी परिसर मुसळधार दाखवते. विदर्भ पट्टा जे मध्ये महाराष्ट्रात ते पूर्व बाजूला मुसळधार पाऊस दाखवते आणि संपूर्ण ईशान्य भारत मुसळधार पाऊस दाखवते.